मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक ही सुरळीत झालेली आहे. कोकणात जाणाऱ्यांना त्यामुळे मोठा दिलासा मिळालाय. वाहतूक कोंडीचं विघ्न आता दूर झालेलं आहे. कोकणात जाणाऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. तर मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक ही सुरळीत झालेली आहे. कोकणात जाणाऱ्यांना त्यामुळे आता मोठा दिलासा मिळालाय. वाहतूक कोंडीचं विघ्न आता दूर झालेलं आहे. तर अनेक Kokanwasia रेल्वे मार्गे तसंच अनेक जण हे रस्ते मार्गे कोकणामध्ये जात असतात. तर मुंबई गोवा महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झालेली होती, मात्र या वाहतूक कोंडीचं विघ्न आता दूर झालेलं आहे आणि मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक ही सुरळीत झालेली आहे. तर गणपती बाप्पाचं आगमन अवघ्या काही तासांवर आलेलं आहे. अनेक कोकणवासी आपल्या गावांकडे निघालेले आहेत, त्यामुळे रस्ते वाहतुकीमध्ये देखील मोठी वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आता मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक जी आहे ती सुरळीत झालेली आहे, त्यामुळे कोकणामध्ये जाणाऱ्यांना काहीसा दिलासा मिळालेला आहे. त्यामुळे वाहतूक कोंडीमधून आता या कोकणवासियांची सुटका झालेली आहे, विघ्न आता दूर झालेलं आहे, त्यामुळे आता Kokanwasia सुखकर असा प्रवास मुंबई गोवा महामार्गावरून करू शकणार आहेत. तर वाहतूक कोंडीचं विघ्न आता दूर झालेलं आहे. कोकणवासी आपल्या गावांकडे निघालेले आहेत आणि आता आपल्या गावाकडे जाताना त्यांची ही जी वाट आहे ती आता सुखकर झालेली आहे, कारण मुंबई गोवा महामार्गावरचा प्रवास आता सुरळीत झालेला आहे. वाहतूक कोंडीतून या सर्व कोकणवासियांची सुटका झालेली आहे, विघ्न दूर झालेलं आहे. खरं तर या गणेशोत्सवाच्या काळामध्ये अवजड वाहनांना मुंबई गोवा महामार्गावरून बंदी घालण्यात आलेली होती आणि त्याचाच काहीसा आता फायदा होताना दिसतोय. वाहतूक कोंडी सुटलेली आहे आणि आता कोकणवासियांचा सुखकर प्रवास सुरू झालेला आहे. तर लाखोंच्या संख्येनं कोकणवासी हे आता आपल्या गावाकडे निघालेले आहेत. आपल्या गणपती बाप्पाचं आगमनासाठी हे सगळेच जण आपल्या गावी जात आहेत. आणि या संदर्भात आपण बोलणार आहोत, आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रफुल्ल, अवघ्या काही तासांवर गणरायाचं आगमन आलेलं आहे. शेकडो हजारो Kokanwasia जे आहेत ते आपल्या गावाकडे निघालेत आणि आता त्यांचीही वाट सुखकर होणार आहे, कारण मुंबई गोवा महामार्गावरचा प्रवास सुरळीत सुरू झाला आहे.
Hello hello hello.
तर प्रफुल्ल पवार आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रफुल्ल, हजारो कोकणवासियांचा प्रवास आता सुखकर होणार आहे, कारण मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक सुरळीत झालेली आहे.
नक्कीच प्राची, गेली 4 दिवस जे मुंबईकर Kokanwasia आहेत ते कोकणात गणपतीसाठी आपल्या गावी निघालेले आहेत.
निघालेले आहेत. शनिवारपासून ही वाहतूक सुरू झालेली आहे. परंतु आपण बघितलं तर यंदा प्रथमच गेल्या 10-15 वर्षामध्ये ह्या कोकणवासियांची वाट चांगली झालेली आहे, चांगला प्रवास, सुखकर प्रवास झालेला आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे मुंबई गोवा महामार्गावरती जे खड्डे 8 दिवसांपूर्वी पाहायला मिळत होते ते देखील आता पाहायला मिळत नाहीत. 5 दिवसांपासून सतत वर्दळ मुंबई गोवा महामार्गावर आहे. परंतु काही किरकोळ प्रकार जर वगळले तर मुंबई गोवा महामार्गावर कुठली वाहतूक कोंडी झाली नाही. माणगाव हा जो वाहतूकचा स्पॉट आहे, वाहतूक कोंडीचा स्पॉट आहे, त्या ठिकाणी सुद्धा वाहतूक कोंडी पाहायला मिळाली नाही. काल रात्री काही प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती, परंतु त्यातून पोलिसांनी त्यांची
तातडीनं केली. काल दिवसभरामध्ये 2600हून अधिक एसटीच्या बसेस या कोकणात येऊन पोहोचलेल्या आहेत. परवाच्या दिवशी 2300 बसेस ज्या आहेत त्या कोकणात आलेल्या आहेत आणि त्यामुळे मोठ्या संख्येने Kokanwasia जे ते कोकणात आपल्या गावी गणपतीला निघालेले आहेत. पोलिसांनी यावेळेला चांगलं नियोजन केलेलं आहे आणि यावेळेला खास करून AI तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे. 2 ठिकाणी खारपाडा आणि पाली या ठिकाणी AI चे कॅमेरे बसवलेले आहेत आणि त्यामुळे जी वाहतूक येते कोकणात त्याच्यावर लक्ष ठेवलं जातं. वाहनांची संख्या लक्षात घेऊन पुढील वाहतुकीचं नियोजन केलं जातं आणि त्याच्यामुळे वाहतूक कोंडी झालेली दिसत नाही. आणि यावेळेला कोकणवासियांचा जो कोकणातला गणपतीसाठीचा जो प्रवास आहे तो पहिल्यांदाच मागच्या 10 वर्षात सुखकर झाल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच प्रफुल्ल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.